वपू काळे काय म्हणतात, ज्या माणसाला भूकच नाही, अन्नावर वासनाच नाही, त्याला पंक्तीतला कोणतंही पान चालतं. असाच विचार करून मी आज बनवला आहे आपला trending जो सध्या चालत आहे oil free, zero oil free bhaji. तर चला म्हटलं आज आपण डब्यालाही आपण तेच बनवू. तर मग मी काय केलं की सकाळी आपण म्हटलं की आपण झिरो ऑइल फ्री तर आपण बनवायचंच आहे, पण अशी आपण भाजी बनवावी लागेल की बाबा ते सगळे खातीलही. मग माझ्या फक्त एकच लक्षात आलं की पनीरची भाजी जरी ऑइल फ्री घातली, चटणी मीठ कमी लागलं तरी पनीर आवडीने खूप खाल्ले जातात. पण तुम्हाला नक्की सांगते, ही भाजी खरंच ऑइल फ्री चविष्ट छान मस्त लागते. चला झटपट आपल्याला रेसिपीकडे बघू, वेळ न वाया घालवता. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain FoodLifeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपला पॅन गरम झाल्याशिवाय आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं नाही आहे. ॲक्च्युली ना की भाजी बनवताना ही छोट्या मोठ्या ज्या ट्रिक्स असतात ना त्यामुळेच आपली भाजी खूप चविष्ट होत असते. छान अशी आपली कढई गरम झाली ना तर त्यामध्ये एक टीस्पून आपण जिरं टाकूया आणि जिरं टाकल्यानंतर ना छान ते भाजून घेऊया. कलर चेंज झालं की आपल्याला समजून जाईल की आपले जिरं भाजलेलं आहे. नंतर ना इथे टाका की एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ना आपला कांदाही जिऱ्यासोबत थोडंसं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालूया की कढीपत्ता. कढीपत्ताही टाकून आपण छान भाजी परतून घेऊ आणि नंतर त्याच्यामध्ये घालू आपल्याला टोमॅटो. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि फक्त एवढं आपल्याला लक्ष द्यायचं आहे की आपला पॅन खाली करपणार नाही. नंतर ह्यामध्ये थोडंसं आपल्याला हाफ टीस्पून इथं हळद टाकून घ्यायची आहे. हळदीमुळे ॲक्च्युली ना आपल्या भाजीचा कलर खूप छान येतो. गरम मसाला हाफ टीस्पून घातलेला आहे आणि चवीनुसार इथे मीठ टाकून घ्या. ह्या स्टेजला आपल्याला इथे मीठ घातलं ना तर त्यामध्ये काय होतं की आपली भाजी लवकर शिजली जाते. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणी टाकू शकता. मी इथं एक टीस्पून आपण इथं चटणी टाकलेली आहे आणि नंतर छान असं आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे आणि आपल्या पॅनला खाली करपणार नाही आहे किंवा चिकटणार नाही आहे, त्यामुळं थोडंसं इथं तुम्ही गरम पाणी घालून घ्या. आणि गरम पाणी घालून घेतल्यानंतर ना आपल्याला खाली तो मसालाही खूप छान असा शिजला जातो आणि मसालाही आपला करपणार नाही आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पाणी घालून घ्या, त्यामुळे तेलाची काही आवश्यकता नाही आहे. खरंच मला ही भाजी करताना असं वाटत होतं की टेस्टी होईल का, बट ना खरंच सांगू का की विदाऊट जर तेलानं जर एवढी भाजी छान होणार असेल ना तर खरंच तुम्ही रोज ही आपल्या जेवणामध्ये तेल नका वापरू. नंतर ना यामध्ये मी इथं कोथिंबीर घातलेली आहे आणि नंतर ना छान अशी भाजी शिजून दिली आणि नंतर ना पनीरला मी किसून घेतलेलं होतं.
कांदा टोमॅटो ना की अशा पद्धतीने तुम्ही छान शिजवून घ्या, त्यामुळे ना त्याचा म्हणजे मसाले घातल्यामुळे ना खूप छान शिजल्यामुळे ना भाजी छान चविष्ट लागते. ॲक्च्युली कसं असतं की तेलाला ना स्वाद असतो ना स्मेल असतो वगैरे, म्हणजे अशी त्याला चवही नसते, पण आपण रोजच्या रेग्युलरमध्ये ना आपण तेल वापरतोच. पण ही मी भाजी ना ट्राय करायच्या वेळेला ठरवलं ना की खरंच इथून पुढं आपण ना जेवढं होईल तेवढं ना आपण विदाऊट तेलाचंच आपण भाजी करायची आता इथून पुढे. नंतर छान अशी मी पनीर किसून घेतली आणि ह्या स्टेजला मी इथं पनीर घातले. छान मिक्स करून घ्या आणि अशा पद्धतीनं आपली झाली पनीर बुर्जी किंवा तुम्ही तिला पनीरची भाजी म्हणू शकता. झटपट होणारी ही आपली पनीरची भाजी आहे. छान एक वाफ येऊ द्या, वाफ आल्यानंतर ना तो पनीर काय आपला लगेच शिजला जातो आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. विदाऊट तेलाचा आहे, त्यामुळे ऑइल फ्री आहे. भाजी खरंच खूप छान मस्त होते. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye.